काय करायचंय?
हॅलो, कशा आहात तुम्ही?
हा ये.
मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी आलेली पार्लरमध्ये.
येणार नाही
तर आत्ताच्या मागच्या क्लिपमध्ये तुम्हाला माझा आवाज काहीच आला नसेल. तर हॅलो फ्रेंड, मी आहे शितलशिंदे, स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी आलेली आहे पार्लरमध्ये, कारण तुम्हाला सांगते, कारण आहे ना, माझे केस जे आहेत ती भरपूर गळत आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. कारण आहे ना, खूप जणी मला विचारतात की तू केसांसाठी काय करते किंवा तू काय यूज करते, व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या छान छान असे केस दिसत असतील माझे. पण आत्ता ह्या एक दोन महिन्यापासून मला हा भरपूर असा त्रास झाला आहे केस गळतीचा. आणि केस गळती म्हटल्यानंतर मग पुढचं फ्युचर दिसतं की अरे अरे टकलं झालं की काय झालं, हे झालं ते झालं. त्याच्यामुळं आत्ताच आपल्या केसांची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी ना मी माझी पार्लरवाली आहे, तर तिला मी सांगत असते की मला हे झाले ते झाले केसांसाठी. आणि हे जे सेटिंग वगैरे म्हणजे जे स्ट्रेटनिंग वगैरे केलेले मी तिच्या हिच्याकडनंच केलेली आहे. प्रत्येक जी गोष्ट असेल ते मी हे इकडंच येऊन करत असते. तर ना तिला मी सांगितलं की माझे केस भरपूर गळतात, कंगव्यामध्ये तर भरपूर केस आले होते, तुम्हाला दाखवते मी मग कंगव्यामध्ये किती केस आले होते. तर साधं नॉर्मली जरी आपण विचारायला गेलो ना तरी एवढे केस निघायचे. मला एवढं टेन्शन आलं होतं की म्हणलं एवढं काय करू मी, आणि सगळे केस असे झाले एकदम विरळ, एकदम पातळ, पूर्ण स्कॅल्प दिसायला लागलेला माझ्या. म्हणलं काय करू बाई आता, लय टेन्शन आले मला. मग मी तिच्यासोबत माझं जे प्रॉब्लेम आहे ते डिस्कस केला. ती म्हटली काय टेन्शन नको घेऊ. तिने दाखवलं मला की आपल्या जसं चेहऱ्यावरती हे ओपन पोज येतात, तसंच आपल्या स्कॅल्पला ओपन पोज झाले की ते केस गळायला सुरुवात होती. त्याच्यामुळे ना मी मी तुला एक हे सांगते, म्हणजे इकडे ये तू आणि त्यानंतर मी तुला आपण ट्रीटमेंट एक सुरू करूया. तर जेव्हा मी ना ह्याची ट्रीटमेंट सुरू केली होती स्ट्रेटनिंग वगैरे, तर स्ट्रेटनिंगच्या केसांना तेल लावत नाहीत, त्याच्यामुळं भरपूर एक दीड वर्षापासून मी तेलच नव्हते लावत अजिबात कोणतंच. तर त्याच्यामुळं भरपूर माझे केस गळायला लागलेले आणि त्याचं त्याचं म्हणजे परिणाम असा की केस एकदमच पातळ झाले होते, पूर्ण स्कॅल्प असा दिसायला लागलेला. तर आता मी इथं कुठल्या पण कशाची पण ॲडव्हर्टाईज वगैरे करत नाही, मी तुम्हाला माझं शेअर करते जे काय आहे ते, मी कशासाठी आले किंवा काय आले ते, आणि म्हणजे काय प्रॉब्लेम आहे. कारण माझ्यासारखं भरपूर जणींना पण असा प्रॉब्लेम असतो केसांचा. आणि केस हे आपले खरंच काही जरी नाही झालं तर स्किन आणि केस ह्याच्यावरती आपण जास्त फोकस दिला पाहिजे. आणि हे पण जास्त आपण टेन्शन घेतोय जास्त किंवा दुसऱ्या कुठल्या गोळ्या खातोय किंवा काय काय खातोय पितोय ह्याच्यावरती पण डिपेंड असतं की केस गळती किंवा स्किनची क्वालिटी कशी आहे तुमच्या, हे हे जे आहे ते आपल्या खाण्यापिण्यावर भरपूर हे होतं. तर मी जसं खायला प्यायला नॉर्मली नॉर्मली जसं खातोय तसंच खातोय, पण ह्याच्यावरती काय केलं पाहिजे इलाज, म्हणून आहे ना ती म्हटली की तू ये, आपण भरपूर असं म्हणजे छान अशी ट्रीटमेंट करूया. तर मी इथं आलेली आहे. जसं आपल्या स्किनला ह्याचीच गरज असते नाही का, सकाळी उठल्यानंतर असं थोडंसं मसाज वगैरे केल्यानंतर ती छान अशी टवटवीत दिसते. तसंच केसांचं पण आहे, जेव्हा आपण धुतो वगैरे तर त्यातला सगळा शॅम्पू तर निघला पाहिजे. जर शॅम्पू नाही निघला तर त्याचा कोंडा तयार होतो आणि कोंडामुळे केस परत गळायला लागतात.
दिसतंय ना बघ,
तर जेव्हा कधी आपण धुतो तेव्हा शॅम्पू सगळा काढायचा आणि केसांची थोडीशी मालिश करायची धुतल्यानंतर, जेव्हा ते ओलसर असतात तेव्हा.
हे बघ ना दिसतंय.
तर तुम्ही बघू शकताय माझे कोंडा कोंडा हा बघा किती कोंडा निघतोय.
हा बघा माझा डॅन्ड्रफ आहे या सगळा,
अगोदर तर तिने सगळा कोंडा काढला डोक्यातला, बघू शकताय एवढा कोंडा. आणि ह्याच्यानंतर ह्याच्यामुळं काय होणार आहे, केस गळती तर होणारच होणार आहे शंभर टक्के. तर तिने सगळा कोंडा माझा काढून दिला. आपण घरच्या घरी पण काढू शकतो, पण आता मी इथं ट्रीटमेंट घेते म्हटल्यानंतर ती कोंडा वगैरे काढायचं काम तिचं, तर ती करते.
एवढा निघला माझा डॅन्ड्रफ सगळा केसात.
कोंडा वगैरे काढून मला दिला छान. आणि त्यानंतर मग तिथं केसांना मालिश वगैरे, म्हणजे ती तेल जे आहे ते तयार तयार केलेलं आहे त्यांनी, पार्लरवाल्यांकडे असं ते तेल, तर ते तयार केलेलं आहे. तर त्याच्यामुळे ते तेल जे आहे ते पण तिने लावलं मला असं मस्त. आणि सगळ्या भागाभागात मी असं कधीच तेल लावलं नाही. शाळेत असताना लावायचं, म्हणजे लहान असताना मम्मी ते तेल वगैरे लावून द्यायची, तेव्हा केस एकदम चांगले असायचे. म्हणजे तेल किती आपल्या केसांसाठी हे असतं बघा ना, आपण फॅशनच्या नावाखाली तेल तर लावतच नाही, त्याच्यामुळं आपल्या म्हणजे केसांचं सगळं पोषणच निघून जाते सगळं. तर कधी तेल लावलं पाहिजे. मी एक दीड वर्ष जेव्हापासून मी स्ट्रेटनिंग करते तेव्हापासून केसांना तेल कसलीच नाही आहे, त्याच्यामुळं पण ही गोष्ट होत असेल की केस गळत आहेत वगैरे. आणि शॅम्पू वगैरे करताना जास्त पूर्णपणे तो निघत नाही शॅम्पू केसातला, त्यामुळं पण कोंडा होऊन केस गळतात. आणि छान अशी मालिश करून देत होती मला. आणि मालिश करता करता असं वाटत होतं अरे निवांत झोपावं, त्याच्यामुळं म्हटलं की आता मी कॅमेरा बंद करते आणि जी मालिश आहे ती थोडीशी एन्जॉय करते, म्हणजे मला पण बरं वाटेल. तर थोडंसं तुम्हाला दाखवलं की हे मालिश केसांचे हेअर हेअर मालिश वगैरे हेअर मसाज जे असतं ते खूप छान असतं, केलं पाहिजे महिन्यातून एकदा तरी. आणि महिन्यातून दोन महिने म्हणा किंवा केलं पाहिजे हे, तर मला खूप छान फील होतं होत होतं म्हणजे खूप भारी.
मालिश एन्जॉय करू दे मला. तर झाली मालिश वगैरे माझी. कशी दिसते मी चंपू. खूप मला कोंडा झालता केसामध्ये आणि खूप केस गळत होते, त्याच्यामुळे नुसती नवीन ट्रीट ट्रीटमेंट सुरू केली माझी.
केसांना तेल लावणं वगैरे आता लावून झालंय. आता दोन दिवस काय बघायचं नाही केसांकडं, सुकू द्याय मुरू द्यायचं तेल त्याच्यामध्ये आणि त्यानंतर मग बघायचं, धुवायचे केस.
हॅलो, कुठे आहेस रे?
कोंडा भरपूर माझ्या केसांना एकदम हे करतोय, डेंजर फील करतोय मला.
हा
तेल लावून झालं, मसाज केला, त्याच्यानंतर केसांना थोडेसे ते वाफ वगैरे देतात नाही का, स्किनला जशी वाफ देतात तसं मला पण केसांना वाफ दिली. आणि त्यानंतर दोन दिवसांनी आता ते धुवायचे केस. तशीच मी घरी गेल्यानंतर पण वेणी घालून ठेवली आणि ती काढलीच नाही अजिबात, ते धुवायचे त्यानंतर. आणि मग परत आपल्याला ही ट्रीटमेंट जी आहे ते महिना म्हणजे अगोदर पंधरा दिवस, नंतर महिना, नंतर दोन महिना असं करायची आहे. तर घरी आल्यानंतर मी मिस्टरांनी मच्छी आणली होती, तर ती मच्छी आपण करणार आहे फ्राय. तर एवढे दिवस गणपती बाप्पा होते त्याच्यामुळे मी काही दाखवले नाही कोणतंच नॉनव्हेज वगैरे. तर म्हटलं नको, आपले सगळे जे बघतायत व्ह्युअर्स जे आहेत ते गणपती त्यांच्या घरी आहेत, त्याच्यामुळं नाही खाऊ वाटत किंवा बघू पण नाही वाटत त्यांना, त्याच्यामुळं मी हे अवॉइड केलं होतं व्हिडिओ वगैरे दाखवायचं, व्हिडिओमध्ये दाखवायचं. तर छान बांगडा मच्छी आणलेली आणि मस्त असं मसाला वगैरे लावून घेतले त्यांना आणि छान फ्राय करते. आज नवीन कढईमध्ये फ्राय करायला ठेवलेलं आहे आणि खूप छान झालं होतं बरं का, झाकण वगैरे लावून असं नाही का ते खूप दिवसापासूनची इच्छा होती माझी की ते टी व्ही टी व्हीमध्ये म्हणा किंवा मग जे दुसरे कुकिंग चॅनल जे असतात तर त्यांच्याकडे असं ते असं हे वरचं काचेचं असतं आणि ते वरनं दिसतं आपल्याला की काय होतं आहे त्याचं, तर ते फील मला भारी वाटत होतं. तर मच्छी पण मी तशीच फ्राय केली आणि छान झाली होती मच्छी पण फ्राय आणि मस्त आवडलं सगळ्यांना ते मच्छी खाताना वगैरे. तर आता केसांचं म्हणाल तर केसांचं तुम्हाला जर तुमची पण केस गळत असेल तर नक्की हे करा तुम्ही, कारण त्यांनी जे बनवलेलं तेल ते होममेड होतं, घरी बनवलेलं, पार्लरवाल्यांकडे असतं बघा, पण ते सांगत नाहीत आपल्याला की काय यूज केले काय त्याच्यामध्ये, पण ते तेलाचा वास खूप छान होता, खूप सु सुगंधी होता तेलाचा वास, त्याच्यामुळे भारी वाटत होतं मला. माझं ऑलरेडी एक सेशन झालं होतं म्हणजे पंधरा दिवसापूर्वी, आत्ता दुसरं सेशन होतं आणि त्याच्यानंतर परत एक महिन्यानंतर माझं तिसरं आणि त्याच्यानंतर दोन महिन्यांनी चौथं, असे आपल्याला ते सेशन असतात. त्याच्यामुळे माझे केस जे आहेत ते गळायचे कमी होतील I think. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच माझा रिझल्ट कसा आहे कसा नाही ते, कारण खाण्यापिण्यामध्ये जर बदल वगैरे झाले तर मग ते केस गळतात वगैरे, आणि केसांना जर पोषणच नसेल बाहेरून, केस त्यांना तेल लावणं वगैरे असतं तर ते नसेल तर मग केस गळणारच गळणार आहेत. तर आता चला मस्तपैकी आता मी हे बनवलेलं आहे, मच्छी बनवलेली बघा तुम्ही बघू शकताय, करपली नाही वगैरे काहीच नाही अजिबात, फक्त छान अशी कडक वगैरे झाली आणि मस्त वाटत होती आणि ती चवीला पण छान दिसत होती. आणि वरनं मी आता छान असं कोथिंबीर वगैरे टाकणार आहे, तर त्याला एकदमच भारी छान ही होईल. तर आज फक्त डाळ भात बनवलेला आणि मच्छी फ्राय, तर त्याच्यामुळे आज काम मला थोडंच होतं आणि आले की मी लगेच स्वयंपाकाला लागले. तर घाम आपल्याला जेव्हा येतो ना तेव्हा पण केसांमध्ये हे होतं बघा, चिकट होतं, चिकटपणा, आणि त्याच्यामुळे अजूनच ती केस गळायला लागतात कधी कधी. आणि घाम आल्या आल्या आल्याने आणि केसात ऑलरेडी कोंडा असल्यामुळे ते जास्तच प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळे ना तिने मला काही काही टिप्स पण सांगितले आहेत, ते मी फॉलो करणार आहे. आणि माझी जेव्हा केस गळायची कमी होतील तेव्हा तुम्हाला पण मी सांगेलच नंतर की मी काय केलं, कसं केलं ते. तर चला आत्ता जेवायला या. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. बाय बाय.